मागील व्हिडिओमध्ये मी uric acid का वाढते ह्या संदर्भातली सविस्तर आपल्याला कारणं किंवा कोणत्या आहारानं वाढतं ह्या संबंधाची माहिती मी आपल्याला दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणाला त्याच्यावरचा काही ठोस उपाय सांगणार आहे. एक वनस्पतीच्या संदर्भातली माहिती आहे आणि दुसरं म्हणजे काय खावं की जेणेकरून तुमचं uric acid कंट्रोलमध्ये राहील, नियंत्रणात राहील, अशा दृष्टीने मी आजचा व्हिडिओ आपल्याला सांगणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. सर्वप्रथम uric acid वाढल्यानंतर काय परिणाम साधारणपणे दिसतात हे आपण जरा थोडासा रिकॅप घेऊ. तर एक म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षण असं आहे की छोटे सांधे, जे छोटे सांधे आहेत ते छोटे सांधे तुमचे सुजायला लागतात, दुखायला लागतात. आता हे कुठले छोटे सांधे तर हाताचे, पायाचे हे पहिले पकडले जातात. ह्याचा अर्थ असा आहे की तुमचे uric acid कुठे ना कुठेतरी वाढतंय. दुसरी गोष्ट, नुसतेच ते सुजतात दुखतात असं नाही, तर ते लालसर पण होतात आणि मुवमेंट ज्या तुमच्या आहेत रोजच्या त्या तुम्हाला करायला अतिशय अवघड व्हायला लागतं. त्याचबरोबर आणखी काय लक्षण दिसतं तर भूक मंदावते, काही खाण्याची इच्छा होत नाही. त्याचबरोबर थोडी थंडी वाजते, बारीक ताप असल्यासारखं वाटायला लागतं, अंगामध्ये शिरशिर येते व पांघरून घेऊन पडावंसं वाटतं. अशी जर का इच्छा झाली, चालता येत नाही, मुवमेंट अरेस्ट होत आहेत आणि छोटे सांधे पकडतात, म्हणजे गुडघ्यासारखा मोठा कांदा सांधा किंवा खुब्यासारखा मोठा सांधा असे धरत नाहीत, तर हाताचे मनगटाचे सांधे, पायाचे गोट्याचे सांधे, पायाची जी बोट आहेत त्याचे सांधे, असे सांधे सुरुवातीला हे पकडले जातात. आणि पकडले जातात म्हणजे ते आखडल्यासारखेच होतात आणि तुमची मुवमेंटच जी आहे ही एक प्रकारे अरेस्ट होते. आता त्याचबरोबर ह्यात काय घडत असतं तर जे uric acid तुमचं तयार होते ते uric acid त्या सांध्यामध्ये साचायला लागतं. त्यामुळं काही वेळेला ते सांधे जे सूज येतात ते काही वेळेला तशी सूज जरी आजार बरा राहिला तरी राहते, कारण तिथं युरिक क्रिस्टल्स तयार होतात. म्हणजे काही क्षार, युरिक ॲसिडचे जे क्षार आहेत ते क्षार तिथं जमा व्हायला लागतात, क्रिस्टल्स तयार होतात युरिक ॲसिडचे आणि ते क्रिस्टल्स त्या सांध्यांमध्ये घर करून बसतात आणि ते लवकर जात नाहीत.
अशी कंडिशन केव्हा येते? अगदी टर्शरी, तुम्ही जर काहीच काळजी घेतली नाही, त्याच्यावर की औषधं किरकोळ केली आणि थांबला, तर अशा पद्धतीचं आपल्याला डिफॉर्मिटी ज्याला म्हणतो, वैगुण्य अशा पद्धतीचं आपल्याला बघायला मिळतं. आता हे सगळं झालं, मी तुम्हाला सांगितलं लक्षण. बहुतेक ज्यांना ज्यांना हे सफर होत आहे त्यांना ही लक्षणं दिसतात आणि त्यांना त्याचा अनुभव येतो. आता ह्याच्यावर सोपा उपाय काय? तर एक अतिशय सोपा उपाय ही एक वनस्पती गुळवेल नावाची आहे. ती आत्ताच्या दिवसामध्ये तुम्ही अगदी ह्याच्यावर जरी गेला, कुंपणं वगैरे बघितली असेल, तुमच्या घराची कुंपणं बघितली असेल किंवा रस्त्यावर जे काही कुंपण असेल त्याच्यावर सुद्धा बघितलं असेल, तर ही वनस्पती सर्रास आत्ताच्या दिवसामध्ये, पावसाळ्या दिवसामध्ये बघायला मिळते. आता ही वनस्पती ह्या आजारावरची अतिशय गुणकारी वनस्पती आहे आणि बऱ्याच जुन्या लोकांना किंवा ज्यांना ह्या वनस्पतीचं थोडंफार ज्ञान आहे त्या सर्वांना ही वनस्पती माहित आहे आणि बहुतांशी शहरी भागामध्ये सगळीकडे ही बघायला मिळते. खेडेगावात तर भरपूर प्रमाणात आपल्याला बघायला मिळते. तर ही गुळवेल नावाची वनस्पती आहे. ही गुळवेल नावाच्या वनस्पतीचा तुम्ही आणून म्हणजे त्याचं खोड, बारीक खोड जी असतात ती खोड, पानं असं जरी एकत्र करून ते टेचून त्याचा काढा जरी बनवला आणि रोज एकवीस दिवस जर पिला तर हे uric acid निसंशय तुमचं कमी येतं. आता समजा एखाद्याला काढा उपलब्ध होत नाही, काढा करायची सोय नाहीये, कसा करू हा प्रश्न असतो, त्या लोकांसाठी गिलोय वटी नावाची एक गोळी बाजारामध्ये मिळते. ती गिलोय वटी सुद्धा तुम्ही आणून सकाळ संध्याकाळी एक एक घेतली तरी सुद्धा, आता ते आकारमान जर गोळी छोटी असेल तर तुम्हाला दोन दोन किंवा चार चार सुद्धा गोळ्या लागतील आणि साधारण पाचशे मिलीग्रामची जर गोळी असेल तर ती एक सकाळ एक संध्याकाळ. काही जण सव्वाशे मिलीग्रामच्या गोळ्या करतात, तर सव्वाशेची असेल तर ती चार चार पाच पाच गोळ्या एका वेळेला लागतील, अशा पद्धतीने घ्यायचंय. आणि त्याचबरोबर एक पातळ औषध पण बाजारात उपलब्ध आहे, गुळवेलीपासून तयार केलेलं, त्याचं नाव आहे अमृतारिष्ट. हे अमृतारिष्ट पातळ औषध जे आहे ते चार चमचे औषध आणि चार चमचे पाणी असं जेवणानंतर तुम्ही दोन्ही वेळा एक साधारणपणे महिनाभर, एकवीस दिवस किंवा महिनाभर असं सलग तुम्ही घेतलं तर निसंशय तुमचे uric acid लेवल ही कमी येते. आता हे झालं औषधाबाबतीतचं. आणि गुळवेल चूर्ण सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहे, फक्त चूर्णाची मात्रा थोडी जास्त घ्यायला लागते आणि ते घेताना जरा त्रासदायक पडतं.
म्हणजे चूर्णाचा जरी तुम्ही काढा करून घेतला तरी सुद्धा तो उपयोगीचा ठरतो, पण जर अख्खी वनस्पती तुम्हाला मिळाली, वाळलेली असली तरी चालते, ठीक आहे, ओलीच पाहिजे असंही नाहीये. वाळलेली वनस्पती किंवा तुम्हाला जर का तुमच्या घराच्या आसपास ही गुळवेल नावाची वनस्पती दिसली तर ती काढून ठेवली तुम्ही आणि सावलीमध्ये वाळवून ठेवली तर ती तुम्हाला उपयोगाची आणता येते. त्या वाळलेल्याचा सुद्धा काढा तुम्हाला बनवता येतो. आता जे अख्खे असतं त्याचे बारीक बारीक तुकडे करून तुम्ही जर त्याचा काढा पिला तर तो जास्त गुणकारी आहे चूर्णाच्या काढ्यापेक्षा. चूर्ण खाल्लं तरी चालतं, पण चूर्ण खाण्यापेक्षा त्याचा काढा जर तुम्ही करून पिला तर अतिशय चांगला गुणकारी आहे. हे झालं वनस्पतीच्या संदर्भात. एकच वनस्पती मी तुम्हाला सांगितली. आता अन्य काही बरीच सारी औषधं याची उपलब्ध आहेत, नाही असं नाही, पण औषधी घेताना तुम्ही वैद्यकीय निरीक्षणांतर्गतच औषधे घेतली गेली पाहिजेत, कारण पेशंटला अन्य सुद्धा काही गोष्टी असू शकतात. त्यामुळे वैद्य जास्त व्यवस्थित चिकित्सा करून तुम्हाला त्याचं योग्य औषध हे तुम्हाला देऊ शकतो. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये एक दुसरा भाग येतो, तो म्हणजे काय खावं की जेणेकरून तुमचं uric acid कंट्रोलमध्ये राहील. तर ह्याच्यामध्ये मी काही तुम्हाला गोष्टी सांगणार आहे खाण्यासारख्या. त्यामध्ये एक नंबरला येतं चेरी किंवा बेरी, हे तुम्ही खाल्लं तरी सुद्धा uric acid कंट्रोलमध्ये राहतं. त्याचबरोबर एक सोपा उपाय म्हणजे लिंबू पाणी घ्या. लिंबू पाणी घ्या, आलं जरा तुम्ही जर का आणलं, आलं टेचून त्यामध्ये थोडंसं लिंबू मिसळून त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून किंवा शेंदलण पादलण टाकून किंवा ओवा टाकून जर तुम्ही ते खाल्लं रोज रोज थोडंसं लिंबू, आलं, ओवा असं एकत्र करून त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. असं एक जरा साधारणपणे एक अर्धा ते एक चमचा जर तुम्ही रोज खाल्लं तरी सुद्धा वेदना कमी करण्यासाठी त्याचा खूप चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर तुम्ही केळ खाऊ शकता. केळ सुद्धा एक अतिशय चांगला ऑप्शन बाजारामध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर ग्रीन टी बहुतेक सगळ्यांना माहिती आहे. ग्रीन टीचा सुद्धा एक uric acid नियंत्रणासाठी फार चांगला उपयोग सांगितलेला आहे. भाज्यामध्ये तुम्ही काय करू शकता तर मुळा आहे, गाजर आहे, काकडी आहे, त्याचबरोबर टोमॅटो आहे. ह्या विशेष करून भाज्या uric ॲसिडला नियंत्रणात ठेवायला चांगली मदत करतात. आणि एक गोष्ट करू शकता म्हणजे भरपूर तुम्ही पाणी प्या, कारण हायड्रेशन जर तुमचं प्रॉपर राहिलं तर जे शरीरामध्ये uric acid लिव्हरमधनं जे रक्तामध्ये पसरून परत किडनीपर्यंत येत असतं, किडनीतनं ते लघवीच्या मार्गातनं बाहेर जात असतं, ही प्रक्रिया तुमची पाणी भरपूर पिल्यामुळे होणार आहे.
तुम्ही जर का पाणी कमतरता पाणी पिण्याची ठेवली तर uric acid ॲक्युमुलेट व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे भरपूर पाणी प्या. भरपूर पाणी याचा अर्थ असा की एका वेळेला एकदम अर्धा तांब्या तांब्याभर पाणी प्यायचं असं नाहीये. थोडं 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 वरचेवर पाणी पिणं म्हणजे भरपूर पाणी पिणं. एका वेळेला जास्त नका पिऊ, पण थोडं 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 वरचेवर तुम्ही पाणी प्या. त्याचबरोबर तुम्ही अक्रोड सुद्धा खाऊ शकता. अक्रोडमध्ये सुद्धा ही सक्षमता आहे, uric acid तुमचं कंट्रोलमध्ये ठेवतं. आणि दुसरं एक आहे ते म्हणजे ताक. ताक सुद्धा दुपारच्या वेळेला तुम्ही जर रोज ताक जेवणामध्ये ठेवलं तरी सुद्धा तुम्हाला युरिक ॲसिडवर कंट्रोल चांगल्या पद्धतीनं ठेवता येतो. आता मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला काय खाऊ नये हे सगळं मी सांगितलेलं आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय खावा हे सगळं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर एक वनस्पती सांगितलेली आहे, ह्याचा तुम्ही निश्चित वापर करा, आपल्याला जरूर ह्याचा फायदा होईल. जर का हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही अनेकांना हा व्हिडिओ शेअर करा. हा जर चॅनल माझा SHAKALYA KATTA तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका. धन्यवाद.